श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. तुम्ही जे काही मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहात त्यातील काही गोष्टी तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे आणि ज्या काही दुःख, वेदना, चिंता आणि काळजी आहे ते सर्व काही देवाच्या कृपेने दूर केल्या जाणार आहे, यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलीचा हा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचताच तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घडणार आहे. ते अगदी पुढील क्षणाला देखील घडू शकते, यावर विश्वास ठेवा. देव तुमची काळजी घेत आहे, यावर विश्वास ठेवा. आनंदाचे दिवस तुमच्याजवळ येत आहेत, ते अगदी तुमच्या जवळच आहेत आणि तुम्ही त्यांना प्राप्त कराल. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या मनातील चिंता, दुःख, वेदना आणि काळजी मला दे आणि त्या जागी मी तुला सुख, आनंद आणि खूप काही विपुलता प्रदान करणार आहे. तू जे काही चांगले कर्म करत आहेस आता त्यातून तुला यशाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही जे काही अर्थार्जन करू इच्छिता त्यात तुम्हाला ती भरभराटही दिसून येणार आहे. ती विपुलता तुमच्या दुःखांना संपवेल, तुमच्या काळजीला, तुमच्या चिंतेला संपवेल. भविष्यात जमा करण्याची आवश्यकता नाही. मी तुम्हाला जे देतो ते कोणीही देऊ शकत नाही. तुमच्या वेदना, संताप आणि काळजी दूर करणारा हा संदेश तुमच्या आयुष्यात तुम्ही कुठल्याही क्षणी पाहाल तरी त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात ती भरभराट होणार आहे. देव देवाच्या उपस्थितीत तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला भक्तिमय संदेश एकाग्र मनाने ऐकत आहेत आणि मनोमन जी काही इच्छा प्रगट करत आहेत ती इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद त्यांच्या मार्गात स्वामी माऊली देणार आहेत. त्यांनी विश्वास ठेवावा की आज रात्रीतून येणारे काहीतरी अद्भुत त्यांचे जीवन परिवर्तन करणार आहे. त्यांची काळजी, त्यांचे दुःख, त्यांचे संताप हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला त्यांना प्राप्त होईल त्या क्षणापासून त्यांच्या आयुष्यात ती भरभराट देव करणार आहे. देव तुमची काळजी घेत आहेत आणि तुमच्या दिशेने ते सर्व काही पाठवत आहे ज्याची तुम्हाला आत्ताच गरज आहे. देव म्हणतात, मी तुझी काळजी घेत आहे. तू जेव्हा माझ्याकडे येतोस आणि ती विनंती करतोस तेव्हा मी तुझ्यासाठी माझे आशीर्वाद पाठवतो. तू चिंता करू नये म्हणून मी तुझ्या दिशेने ते सर्व काही पाठवत आहे. जेव्हा तुम्ही खूप काही हार मानू लागता, खूप काही संकटात असता, तेव्हा देखील माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन खूप काही त्रासातून, त्या यातनेतून बाहेर काढण्यासाठी माझे आशीर्वाद येऊन तुम्हाला मदत मिळते. ती योग्य मदत योग्य वेळेवर त्या योग्य बाळापर्यंत पोहोचवली जाते. तुम्ही चिंता करू नये म्हणूनच आजचा हा संदेश मी तुमच्यापर्यंत देत आहे. आज झोपण्यापूर्वी तुम्ही दहा मिनिटे या संदेशाला देऊन हे संदेश ऐकल्यावर तुमच्या मनात ती पवित्र ऊर्जा येईल आणि त्या ऊर्जेमुळे तुम्ही तुमच्या सर्व काही संकटांचा सामना करून ते मोठे यश प्राप्त कराल. आता चिंता करणे सोडून द्या आणि मी जे काही आशीर्वाद देत आहे ते स्वीकार करा. देव तुमची काळजी प्रत्येक क्षणाला घेत आहेत म्हणून देवाने तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा परम पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे त्याची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देव त्याच्यापर्यंत पाठवत आहे. तुमच्यावरचे अटळ संकट टाळले जाईल, तुमची रक्षा केल्या जाईल. तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करतील आणि तुमच्यासाठी काही भेटवस्तू देव पाठवत आहे ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी देवाचे आभार माना, कारण देव तुमच्यासाठी खूप काही यश पाठवू इच्छितात. जेव्हा तुम्ही या क्षणाला देखील मी सज्ज आहे असे म्हणाल तेव्हा देव अगदी त्या क्षणाला तुमच्यापर्यंत ते आशीर्वाद देतील. जेव्हा तुमच्या मनातून ते भय, भीतीचे सावट निघून जाईल त्या क्षणाला तुमच्यासोबत अद्भुत आणि दैवी चमत्कार घडून येईल.
तुमच्या आयुष्यातील कठीणात कठीण इच्छा देखील पूर्ण केल्या जाईल आणि तुम्ही ते सुख, ते अनुभव कराल जे देव तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. जे कोणी काळजीत आहेत, जे कोणी त्रासात आहेत त्यांच्यापर्यंत हा संदेश पाठवल्यास तुम्ही देवाचे अधिक प्रिय व्हाल आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण केल्या जाईल. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही इतरांची मदत करण्यासाठी पुढे येण्याचे धाडस दाखवता तेव्हाच तुमच्या दिशेने खूप काही मोठमोठे आशीर्वाद आणि चमत्कार पाठवले जातात. जेव्हा तुम्ही इतरांमध्ये चुकीचे दोष काढत नाही त्या क्षणाला तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव केला जातो. जेव्हा तुम्ही कुणाचीही निंदा करत नाही तेव्हा तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव केला जातो. जेव्हा तुम्ही खूप काही कठीण असतानाही ते जगत त्याची तक्रार न करता देवाकडे नतमस्तक होता आणि देवाने तुम्हाला जे काही दिले आहे त्यात आनंदी असता, समाधानी असता, तेव्हा तुमच्या दिशेने काही मोठे आर्थिक चमत्कार पाठवले जाऊन तुमचे जीवन उच्च स्तरावर नेल्या जातात. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर देवाचे मार्ग मान्य करा आणि देव जे काही आशीर्वाद देत आहेत ते स्वीकार करा. कधीकधी तुम्हाला ज्यांनी अपमानित केले आहे त्यांचाही तिरस्कार न करता त्या अपमानामध्ये आपल्याकडून काय चूक झाली आहे, आपल्यात काय कमतरता आहे हे शोधून त्यावर कार्य करणे तितकेच आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही इतरांना नावे ठेवणार नाहीत आणि आपला समोरच्याने का अपमान केला आहे याचा शोध करत आपली कमतरता भरून काढण्यासाठी केलेल्या प्रयत्नात देव तुम्हाला यश देईल. आणि ज्या ठिकाणी तुम्ही कधीही अपमान केल्या गेला असाल तर आत्ताच होय मी ते सहन केले आहे असे टाईप करा. देव म्हणतात, ज्या क्षणाला तू ते सहन केले आहे पण त्याच्या विरोधात मी तुझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद देणार आहे. आता तू काळजीमुक्त असावे अशी मी तुला आज्ञा करतो, कारण माझे आशीर्वाद तुझे संपूर्ण जीवन परिवर्तन करण्याचे सामर्थ्य ठेवते.
जेव्हा त्या लोकांना माहीत नाही की तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तरी देखील त्यांनी त्या सर्व काही चुका केल्या आहेत. आता ते त्यासाठी पश्चाताप करत आहेत, कारण आता त्यांनी हे जाणले आहे की तू मनाने पवित्र आहेस, तू खूप काही चांगल्या मनाचा आहेस आणि तू ते सर्व काही करण्याच्या योग्य आहेस. जे त्यांच्यात नाही ते तुझ्यात आहे हे त्यांनी जाणले आहे. म्हणूनच ते आता तुझ्यापुढे नतमस्तक होण्यासाठी काही काळातच येत आहेत, पण सध्या ते त्यांच्या कर्मामुळे लज्जित आहेत. म्हणून तू तुझ्या मनातील ते दुःख, अपमान आता नाहीसे करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. आता इथून पुढे तुला कधीही तसे जाणवणार नाही, कारण देव तुझी काळजी घेत आहेत. जर तुला एखाद्या वेळेस एकट्या पडल्यासारखे वाटत असेल तर बाळा, तू कधीही एकटा नाहीस. माझी दिव्य शक्ती सतत तुला साथ देते, तुझ्या सोबत असते आणि तुझ्या अवतीभोवती एक वलय तयार करते. त्यामुळे नामस्मरण कर, देवाचे चिंतन ध्यान केल्याने तुम्हाला कधीही कुठल्याही क्षणाला कुठलीही भीती किंवा नकारात्मक ऊर्जेपासून भिण्याची आवश्यकता नाही. म्हणूनच निरंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जो कोणी देवाचे स्मरण एकाग्र मनाने एका चित्ताने करतो त्याला देव कधीही एकटे पडू देत नाही. तो कितीही कठीण प्रसंगात जरी असला तरीही मी त्याच्या सोबत आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर विश्वास ठेवा आणि पुढे चाला, कारण पुढील क्षणाला तुम्ही तो चमत्कार आकर्षित कराल. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात मी देऊ इच्छितो. स्वतःला तयार करा आणि सज्ज व्हा. सर्व काही तुमच्या बाजूने घडणार आहे. तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होत आहेत. तुम्ही आता मागे राहून चालणार नाही. तुम्ही ती गती प्राप्त करावी अशी मी तुम्हाला आज्ञा देतो. तुमच्या कर्मात कसूर ठेवू नका. मोठ्यांना मान सन्मान द्या, लहानांना ते प्रेम द्या, कारण त्यामुळे तुम्ही अधिक एकजुटीने आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासोबत एकत्रित राहिल्याने आनंद प्राप्त कराल आणि सहजतेने तुम्ही कितीही कठीण प्रसंग जरी आला तरी स्वतःला एकटे प्राप्त करणार नाही. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासोबत माझे आशीर्वाद जुळलेले आहेत. तुम्ही जी काही सेवा मनोभावे करत आहात ती करत राहा, कारण त्यामुळे मी तुमच्यावर अधिक प्रसन्न आहे. येणारा काळ तुम्हाला आनंदाची बातमी देणारा असेल. सुखी राहा, तुमचे कल्याण होईल.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे, तेव्हा तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि तुमच्या कुटुंबाला ती भरभराट देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.